हे hey, नमस्कार माय अशोक तोरंग सनेज मागच्या सात आठ वर्षापासून भारतामधील चौदा पन्नास राज्यामध्ये हजारो शेतकऱ्याचे खर्च जवळपास साठ सत्तर टक्क्यांनी कमी केलाय आणि उत्पन्न पटिने वाढलं गेले ज्या शेतकऱ्याला दहा हजार लागायचे तिथे तीन चार हजार लागतात तिथं एक लाख रुपये खर्च यायचा तिथं तीस पस्तीस रुपये खर्च येतो जर खर्च कमी लागतोय उत्पन्न तीन चार पटीत वाढते मातीची क्वालिटी चांगली आहे केमिकल मुक्त मी खातोय लोकांना केमिकल मुक्त विकतोय तर हे पुण्य कर्म होतो हा गुड कर्म होतो आणि ज्या शेतकऱ्यालाही कळले त्यांनी आज जैविक शेतीकडे वळले भारतात एक राज्य आहे सिक्कीम तिथं केमिकलच वापरला ह्याच बेसवर शेतीला वाचवायचे मातीला वाचवायचं तर तीन जून ते सत्तावीस जून ह्या पिरियडमध्ये सनेज एक बीज प्रक्रिया अभियान राबवत आहे आणि याच्यामध्ये तीन प्रोडक्ट असतील बीज प्रक्रिया केली तर त्या बीजातून निघणार तर त्याच्यातून निघणार खड क्वालिटीचे येईल त्याला भाव चांगला भेटल आणि माझ्या शुद्ध भिजापोटी फळ रसाळ म्हणजे असं तुकाराम महाराज सांगून गेले तसंच आपल्या शेतीमध्ये जे तुम्ही रोपटं लावताय जे बीज पेरताय त्याच्यावर जर ट्रीटमेंट केली तर तुम्हाला फार मोठा फायदा होऊ शकतो आणि जे प्रगत शेतकरी आहेत जे तंत्रज्ञानाचा वापर करतात त्या सगळ्या गोष्टी आपल्या तर केमिकल्स बाजूला काढून ऑर्गॅनिक थ्रू जर प्रक्रिया करताय तर फार मोठा फायदा मी माझ्या शेतीमध्ये वापरत आहे तुम्ही तुमच्या शेतीमध्ये वापरा आणि कमीत कमी दहा पंधरा शेतकऱ्यापर्यंत याचा अवेअरनेस करून ऑर्गॅनिक शेती करण्यास करा थँक्यू